हम्म, मुलांनो मजेत ना? मुलांनो, मला हे सांगा, कोणी जर तुम्हाला काही सिक्रेट गोष्ट सांगितली, अगदी रहस्यवाली, व्हेरी स्पेशल, कोणाला सांगू नको हं असं म्हणून कोणी जर तुम्हाला काही सांगितलं तर तुम्ही काय करता? मनात लपवून ठेवता ते सिक्रेट रहस्य की कोणाबरोबर शेअर करता? आज मी तुम्हाला अशी सिक्रेट असणारी, रहस्य असलेली गोष्ट सांगणार आहे. आणि ही गोष्ट आहे मध्य प्रदेशातील लोककथेवर आधारित गोष्ट. Kahaniwali Nani सरला मी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच मी मराठीत सांगणार आहे. <clears throat> गोष्टीचं नाव आहे हंड्यांचे म्हणजे घड्यांचे रहस्य. घडे म्हणजे घागरीसारखे मोठे हंडे. गोष्ट ऐकून झाली आणि आवडली तर लगेच लाईक आणि कमेंट करून कळवायचं. तर आता गोष्ट ऐका हां. मध्य प्रदेशातील एका गावात एक बन्सी नावाचा शेतकरी राहत होता. खूप मेहनती होता. साऱ्या सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तो शेतात कष्टाचं काम करीत असे. एक दिवस शेत नांगरीत असताना त्याला जमिनीतून टन्न खन्न असा आवाज आला. त्याला वाटलं, अरे हा आवाज कसा आलाय जमिनीतून, काय असेल जमिनीत, बघूया तरी. म्हणून तो एक कुऱ्हाड घेऊन आला व जिथून आवाज आला त्याच्या आसपासची जमीन खणू लागला. खोदून माती बाहेर काढू लागला. त्याबरोबर एक छोटा गड्डा बनला बनला आणि त्या गड्ड्याच्या आत दोन पितळेचे हंडे म्हणजे घडे दिसले. ते त्याने बाहेर काढले व पाहताच त्याचे डोळेच चमकले. अरे बापरे, या घड्यामध्ये तर सोन्याच्या मोहरा म्हणजे शिक्के म्हणजे गोल्ड कॉइन्स भरलेले आहेत. बन्सीने एवढं धन, एवढे पैसे कधीच पाहिले नव्हते. त्याला फारच आश्चर्याचा धक्का बसला. त्याने इकडे तिकडे पाहिलं, कोणी पाहत तर नाही आहे ना, कोणी येऊन हे पैसे घडे असं पाहण्याआधी एकतर हे घरी घेऊन जावे लागतील किंवा लपवून ठेवावे लागतील. पण घरी आणि घरी जर घेऊन गेलो तर माझं आयुष्य आरामात जाईल, कष्ट करायची जरूरत पडणार नाही. पण हे घडे जर मी घरी नेण्याचा विचार केला तर त्याचबरोबर त्याच्या मनात दुसरा विचार असा आला की मी जर हे घडे घडे घरी नेले तर माझी बायको विजया तिला हे नक्की कळेल व ती शेजारपाजारच्यांना आणि गावभर सांगत सुटेल. तिच्या पोटात तर एकही गोष्ट लपत नाही, एकही रहस्य ती मनात लपवून ठेवू शकत नाही. गावभर डिंडोरा पिटेल.
मग सर्वांना ही गोष्ट कळेल, राजाच्याही कानावर ही गोष्ट जाईल, मग काय होईल मात्र माहिती नाही. म्हणून त्याने विचार केला की आधी विजयाची म्हणजे आपल्या बायकोची परीक्षा घेऊया. एखादी गोष्ट तिला सांगून पाहू व कोणाला ही गोष्ट सांगू नकोस असे बजावून सांगू. बघूया तिच्या मनात ती लपवून ठेवू शकते का. मगच हे हंडे हे घडे घरी नेऊ. त्याने ते घडे परत एका गड्ड्यात ठेवले व वरून माती झाकून टाकली आणि घरी गेला. तर त्याची बायको विजया त्याला म्हणाली, आज तुम्ही इतक्या लवकर शेतातून घरी आलात? तब्येत तर ठीक आहे ना तुमची? काही होतंय का? खूप थकलेलं दिसतंय. इतक्या लवकर घरी कसे आलात? त्यावर बन्सी म्हणाला, माझी तब्येत तर ठीक आहे गं, पण मनात एका गोष्टीचा फार त्रास होतोय. विचार करून डोकं चक्रावलंय. पण जाऊ दे, असू दे. तू चहा कर, मला चहा घेऊन पिऊन बरं वाटेल. त्यावर विजया म्हणाली, काय जाऊ दे जाऊ दे, काय गोष्ट आहे सांगा मला, कशाचा इतका विचार करताय? बन्सी पुन्हा म्हणतो, जाऊ दे गं, जाऊ दे गं. मग तर विजयाची उत्सुकता खूपच वाढते, सांगा ना, सांगा मला. त्यावर बन्सी म्हणतो, एक खूप गोपनीय म्हणजे अगदी सिक्रेट गोष्ट आहे, तुला सांगून काय उपयोग, तू गावभर सांगत सुटशील. ही अगदी रहस्यमय गोष्ट आहे, कोणाला सांगायची नाही आहे, म्हणून मी तुला पण सांगणार नाही. त्यावर विजया म्हणते, नाही हो, सांगून तर बघा मला, मी अगदी मनात ठेवीन, कोणाशी सुद्धा शेअर करणार नाही, अगदी कोणालाच सांगणार नाही नक्की, पण मला सांगा, सांगा ना प्लीज सांगा. बन्सीने थोडं नाटक केलं व मग म्हणाला, सांगतो, पण कोणाला याबद्दल बोलू नकोस, स्वतःच्या मनातच ठेव. असं आहे की मला कळलंय की आपल्या राजाच्या पोटात एक कासव आहे लहानसं. विजया ओरडलीच, काय, राजाच्या पोटात कासव? बापरे! बन्सी म्हणाला, बघ कशी जोरात बोलतेस, आता आपण अडचणीत येऊ, कोणी ऐकेल ना. त्यावर विजया म्हणाली, चुकले चुकले, सॉरी सॉरी, आता नाही पुन्हा मोठ्याने बोलणार, कोणालाच नाही सांगणार. एक दिवस तर एक दोन दिवस तर विजया बिचारी चूप बसली, पण तिच्या मनात घालमेल होत होती. ती बेचैन झाली व नंतर तिने आपल्या मैत्रिणीला म्हणजे बीनाला हळूच सांगितलं, अगं बीना, माहिती आहे का तुला, आपल्या राजाच्या पोटात कासव आहे, कासव. पण ही गोष्ट तू कोणाला सांगू नको हं, अगदी सिक्रेट ठेव नक्की. बीना म्हणाली, ओके, नाही सांगणार. पण बीना आपल्या नवऱ्याबरोबर जेवायला बसली आणि तिच्या मनात चलबिचल सुरू झाली. तिला अगदीच राहावे ना. तेव्हा ती नवऱ्याला म्हणाली, अहो ऐकलत का, आपल्या राजाच्या पोटात म्हणे कासव आहे, कासव. पण ही गोष्ट मात्र तुम्ही कोणाला सांगू नका हं, अगदी सिक्रेट आहे. त्यावर नवरा माधव म्हणाला, काय कासव, कसं शक्य आहे? ती म्हणाली, अहो खरंच आहे, पण कोणाला सांगू नका. माधव म्हणाला, ओके, नाही सांगणार. असं म्हणून तो झोपून गेला. दुसऱ्या दिवशी तो आपल्या मित्राला भेटायला गेला, महेशला, आणि सर्व गोष्ट त्या महेशला त्याने सांगून टाकली. आणि महेश, तू कोणाला सांगू नकोस हं, हे सिक्रेट आहे, असं म्हणाला. महेश म्हणाला, ओके, नाही सांगणार. पण महेश होता पोलीस दरोगा. त्याला राजाच्या त्याने राजाच्या मंत्र्याला ही गोष्ट सांगितली व मंत्र्यांनी राजाला सांगितली. राजा म्हणाला, काय, माझ्या पोटात कासव? कोणी पसरवली ही खोटी बातमी, ही अफवा? त्याला पकडून आणा बरं, ज्याने ही खोटी बातमी पसरवली त्याला. मग मंत्र्यांनी महेश दरोगा याला विचारलं, तुला कसं कळलं? तो म्हणाला, माझा मित्र माधव आहे ना, त्यांनी मला सांगितलं. मग त्याला पकडून आणलं. माधव, तुला कसं कळलं? तर म्हणे, माझ्या बायकोनी बिनानी सांगितलं. मग तिला बोलवलं, तर ती म्हणे, माझी मैत्रीण आहे ना विजया, तिने हे सांगितलं. मग विजयाला बोलवलं, तर विजया इतकी घाबरलेली होती. ती म्हणाली, माझ्या नवऱ्याने बन्सीने मला सांगितलं होतं, तरी पण मी मैत्रिणीला सांगितलं. आता बन्सी मला खूप रागवेल आणि राजाही बन्सीला शिक्षा करेल. राजा म्हणाला, कुठे आहे तो बन्सी? ब विजया म्हणाली, शेतात. मग राजाने बन्सीला शेतातून बोलवलं आणि म्हणाले, काय रे बन्सी, तू का असं सांगितलं की राजाच्या पोटात कासव आहे म्हणून? त्यावर बन्सी मनात म्हणाला, झालं आता मी पुरताच अटकलो. पण मग त्याने शेतात सापडलेल्या घड्यांची म्हणजे हंड्यांची गोष्ट सर्व राजाला नीट सांगितली व हेही सांगितलं की मी माझ्या बायकोची म्हणजे विजयाची परीक्षा घेण्यासाठी अशी गोष्ट तिला सांगितली, पण तिने सर्व गावभर ही बातमी पसरवली. आणि राजा म्हणाला की शेतात दोन हंडे सापडले व त्यात सोन्याच्या मोहरा आहेत, ही सोन्याच्या कॉईन्स आहेत, ही गोष्ट तरी खरी आहे का? त्यावर बन्सी म्हणाला, हो हो, अगदी खरी आहे, हवं तर मी दाखवतो तुम्हाला. मग राजाचे दोन शिपाई बन्सीबरोबर गेले आणि शेतात माती खोदून गड्डा बनवून ते दोन हंडे बाहेर काढून आणले, घेऊन आले. आणि बन्सी स्वतःचे कान पकडून म्हणाला, राजेसाहेब, चूक झाली ना माझी, माफ करा प्लीज. राजा म्हणाला, अफवा तुझ्या बायकोनी पसरवली आहे, हे जरी खरं असलं तरी बायकोची परीक्षा घेण्याची ही तुझी पद्धत मात्र चुकीची आहे.
असं राजाबद्दल कोणी काही बाई बोलतं का? पण तू आता खरं बोललायस, हंड्यांबद्दल खरं सांगितलंयस, म्हणून तुला हे दोन्ही हंडे म्हणजे घडे मी इनाम म्हणजे बक्षीस देतो. तू ते घरी घेऊन जाऊ शकतोस. बन्सी शेतकऱ्याला खूप आनंद झाला आणि आता कोणापासून हे हंडे लपालपी करण्याचं कारण नाही. त्याने राजाला नमस्कार केला, thank you म्हटलं आणि दोन्ही हंडे घरी घेऊन आला. पुढे खूप आनंदात राहिला. तर मुलांनो, आवडली का ही मजेदार गोष्ट हंड्यांचे रहस्य नावाची? मग लाईक बटन दाबा, कमेंट लिहा आणि या शिल्पा नामनीला कळवा आणि मित्रांबरोबर पण शेअर करा हां ही गोष्ट. भेटू पुन्हा पुढच्या वीकमध्ये एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.